संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आणि शिवसैनिकांच्या हृदयात स्थान असलेले धर्मवीर आनंद दिगे साहेब यांच्या विरोधात खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा ठाण्यामध्ये तीव्र शिंदेंच्या शिवसेनेकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे राऊत यांच्या या वक्तव्यामुळे ठाण्यासह राज्यभरातील शिवसैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे ठाण्यातील शेकडो शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत आक्रमक आंदोलन केलंय या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला रोष व्यक्त केला एवढंच नाही तर पुतळ्यांचं दहन करून संताप देखील व्यक्त केला आहे यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत राऊत यांनी तातडीने माफी मागावी अशी जोरदार घोषणाबाजी केली शिवसैनिकांचं म्हणणं आहे की धर्मवीर आरंदीघे यांच्याविषयी कोणतेही अपमानास्पद वक्तव्य वक्त सहन केलं जाणार नाही राऊत यांच्या वक्तव्यामुळे केवळ शिवसैनिकांच्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती ठाणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला पोलिसांच्या तंगड्या उपस्थितीत शिवसैनिकांचा आक्रोश कायम होता या घटनेमुळे ठाणे परिसरात वातावरण निर्माण झालं आहे ठाणे विधानसभा शहर प्रमुख लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे माजी महापौर मनोहर गाडवे युवासेना समन्वयक नितीन लांडगे शाखा प्रमुख निखिल बुर्जुडे वंदना डोंगरे पूजा लोंडे किरण जाधव बाळागवस यांचे अनेक शिवसेनेचे पदाधिकारी युवा सैनिक येथे होते हिंदू हृदय सम्राट सरसरावती बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण भारताचे हिंदू हृदय सम्राट होते आणि त्यांच्याविषयी कोणाच्याही मनात म्हणजे त्या सर्व हिंदू जणांचे मराठी ते जनातच होते म्हणजे त्यांच्याविषयी काही कोणाचं नाही परंतु आज संजय राऊत हे महाराष्ट्रातले एक नारद मुनी आहेत आग लावायचे धंदे करायचे शिवसेनेच्या शिवसेना भांडणं लावायची काहीतरी मुंबई महापालिका हातून निचू, निसून चालली आहे त्याच्यामुळे त्यांना काहीतरी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हे धंदे संजय राऊतांचे चाललेले आहेत विजय राऊतांच्या बद्दल काय सांगायचं संजय राऊत नेहमी काहीतरी निगेटिव्ह नि, पसरवत असतात दिगे साहेबांच्या बद्दल गेले दिघे साहेब जाऊन आज पंचवीस वर्ष दोन हजार एक साली दिघे साहेब गेले त्यावेळी मातोश्रीला दिगेसाहेबांबद्दल पोटशुळ होतं आणि आज पण दिघे साहेबांबद्दल त्यांना पोटशुळ आहे हे त्यांच्या वक्तव्यावरून दिसतच आहे ना का का त्यांनी त्यांना आता हे आठवा आज वाल, साहेब जाऊन पंचवीस वर्ष झाली तरी पण तुम्हाला त्यांच्याविषयी पोटशुळ आहे पण ज्यावेळेला जिवंत होते त्यावेळेला किती प्रमाणात मोठं पोशूळ होत त्यांना अनेक प्रकारे त्यांना त्रास देण्याचं काम ही संजय राऊतांनी कंपनी करत होती का दिगे साहेबांचं काम एवढं मोठं होतं गाडी एवढं मोठं होतं की प्रत्येकाच्या घराघरामध्ये मनामनामध्ये दिगे साहेब आहेत आणि शिंदे साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतायत बाळासाहेबांच्या विचारांनी शिवसेना का चालवतायत तुम्ही शिवसेना विकली काँग्रेस आणि राष्ट्रवादीला तिथे अपयश आलं पण आता काहीतरी करायचं काहीतरी पुढ्या सोडायच्या लोकांना लोकांना सम्रि निर्माण करायचा हे संजय काम आहे बाकी काय मला राजन विचारांना एकच प्रश्न आहे केदार दिघेला एकच प्रश्न आहे की तुम्ही संजय राऊतांचा निषेध करणार का तुम्ही संजय राऊतांना संजय राऊतांच्या विषयी तुम्ही काय बोलणार का संजय राजन विचार यांनी स्वतः दिवे साहेबांचे शिष्य समज समजतात स्वतःला मग राजन विचारे त्यांच्याबद्दल रा, संजय राऊतांच्या बद्दल त्यांचा निषेध व्यक्त करणार का ते दिगेसाहेबांचा बोटवरून राजकारण तुम्ही करू नका दिगेसाहेबांचं नाव हे ठाण्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनावर बोललेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही कितीही दिगेसाहेबांचं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी दिगेसाहेबांचं नाव हे ठाण्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात बोललेलं आहे तुम्ही निवडणूक आली म्हणून असे बेताल वक्तव्य साहेबांवर करत आहात मला स्थानिक उभाटाच्या नेत्यांना विचारायचं आहे की तुम्ही या संजय राऊतचा निषेध करणार आहात की नाही जर नसाल करणार तर आम्ही बाळासाहेबांच्या विचारावर शिंदे साहेबांची शिवसेना चालू आहे त्याच युवासेनेच्या मा माध्यमातून जर संजय राऊत ठाण्यात आले तर तो त्यांच्या तोंडाला काळं फासल्याचं काम हे युवा सैनिक करणार आहे